लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता संतोषने जयंतकडून पैसे उकळण्यासाठी खोटे कारस्थान सुरू केलेले असते. संतोषने जयंतच्या गाडीमध्ये जान्हवीचं कानातलं ठेवलेलं असतं. ते कानातलं पाहून जयंत व्हायब्रेट होतो. तो म्हणतो की सगळं युनिवर्स मला हेच सांगत आहे की माझी जानू परत येणार आहे, पण तर ती विश्वाच्या घरी गेली तर माझा खूप मोठा अपमान होईल. त्याच्यामुळे मला आता ह्या विश्वाला फोन करून त्याच्याकडून रोजच्या रोज अपडेट घेतली पाहिजे. पण तो आता माझा फोनच उचलत नाही. त्याच्यामुळे मला आत्ताच्या आत्ता मॅडच्या घरी जायला लागेल. त्यानंतर इकडे संतोष जयंतला कॉल करतो. तो म्हणतोय की जयंतला जे मेमरी कार्ड हवं असतं त्याच्याबद्दल संतोष बोलत असतो. संतोष म्हणतो की मला मेमरी कार्डचं अपडेट मिळालेलं आहे, त्याच्यामध्ये काही आवाज मला ऐकायला आलेले आहे, त्याच्यामध्ये जान्हवी असा आवाज मला ऐकू आलेला आहे. आता जान्हवीचा नाव ऐकल्यामुळे जयंत काय आता संतोषच्या सगळ्या बोलणारा बोलण्याला फशी पडेल का? संतोष म्हणतो की मी तुमचं मेमरी कार्ड अपडेट करून द्यायला तयार आहे, पण मी जेवढी रक्कम सांगेल ती तुम्हाला आत्ताच्या आत्ता मला आणून द्यावी लागेल. आणि मग जयंत पहिलं मेमरी कार्ड मला रेडी करून द्या, तुम्ही जे मागाल ते मी द्यायला तयार आहे. काय आता संतोष जयंतला खोटं बोलून त्याच्याकडून खूप मोठी रक्कम मिळवण्यामध्ये यशस्वी होईल का हे पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे आता भावनाला सिद्धूला भेटू दिलं जात नाही. संपतराव गाडी पाटील आणि आजी मिळून सिद्धूच्या मनामध्ये भावनाबद्दल गैरसमज पसरवत असतात. काय आता भावना सिद्धूला भेटण्यामध्ये यशस्वी होणार का हे पाहणंसुद्धा खूप रंजक ठरेल.